नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
अत्यंत दुर्दैवी, हृदयद्रावक व धक्कादायक अशी घटना घडली आहे. एका भीषण अपघातामध्ये एकाच कुटुंबातील सहा जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. मयतामध्ये जत तालुक्यातील मोरबगी येथील उद्योजकाच्या एकाच कुटुंबातील सर्वजणांचा समावेश आहे. बेंगलोर स्थित असलेले सुप्रसिद्ध उद्योजक चंद्राम येगाप्पा गोळ यांच्या कुटुंबियावर काळाचा दुर्दैवी घाला पडलेला आहे. चंद्राम येगापगोळ हे मूळचे जत तालुक्यातील मोरबगी येथील रहिवासी असून I T कंपनीमध्ये इंजिनियर तसेच त्यांच्या अनेक कंपन्या आहेत परदेशात, तसेच पुण्यामध्येही त्यांची कंपनी कार्यरत असल्याची माहिती समोर आली आहे. ख्रिसमस निमित्त सुट्टी असल्यामुळे बेंगलोरहून ते आपल्या गावी येत असताना तुमकूर परिसरामध्ये तेलमंगला या ठिकाणी सदरचा भीषण अपघात घडले असल्याची दुर्दैवी माहिती पुढे आली आहे. या अपघातामध्ये चंद्राम येगापगोळ, त्यांची पत्नी धोराबाई, मुलगा गण, मुलगी दीक्षा तसेच भाऊजई विजयालक्ष्मी आणि भावाची मुलगी आर्या असे सहा जण जागीच ठार झाले आहेत. रस्त्याने येत असताना एक कंटेनर त्यांच्या कारवर पलटी झाल्यामुळे हा दुर्दैवी अपघात घाल घडला आहे. कारमधील सर्वच्या सर्व सहा जण जागीच ठार झाले आहेत. स्वतः चंद्राम येगापगोळ हे गाडी चालवत असल्याची माहिती समोर आली आहे. हा कंटेनर या संपूर्ण कारवर पलटी झाल्यामुळे कार ही कंटेनरखाली दबली गेली आणि त्यामुळे दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आज सकाळी हा अपघात घडला असून त्यामुळे संपूर्ण मोरबी मोरबगी या त्यांच्या गावावर शोककळा पसरली आहे. Jay Bharat News.